शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, तो सीटो आहे, हा सीटो 23 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा C1 आहे, हा C1 57 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो, ही जी 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास गेलेली आहे 60 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास गेलेली आहे 92 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 2 नंबरची रास आहे, ही 2 नंबरची रास गेलेली आहे 116 रुपये किलोने गेलेले आहे. आणि ही जी 1 नंबरची रास आहे, ही 1 नंबरची रास गेलेली आहे 135 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो, हा जो सीटो आहे तो 25 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर हा जो C1 आहे तो 71 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो आपला खरडा आहे तो खरडा 77 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो, ही जी 5 नंबरची रास आहे, ही 5 नंबरची रास गेलेली आहे 85 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास गेलेली आहे 100 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास गेलेली आहे 120 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ही जी 1 नंबरची रास आहे, ही 1 नंबरची रास गेलेली आहे 155 रुपये किलोने गेलेली आहे. आज सीताफळ जे आपल्या मार्केटमध्ये गेले त्याचा रेट पाहणार आहे. हे जे सीताफळ आहे ते गेलेले आहे 10 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, त्यानंतर जो मीडियम माल आहे, चांगला माल आहे, हा गेलेला आहे 19 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर अजून एक लॉट आहे, तुम्ही पाहू शकता, हा 30 कॅरेटचा लॉट आहे, हा पण 19 रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.